उद्याच्या मंगळवार पासून हनुमानजीच्या आशीर्वादाने या पाच राशींचे लोक होणार मालामाल. मित्रांनो, राशिभविष्य सदरामध्ये आपलं स्वागत आहे. आजचा दिवस अत्यंत शुभ आणि मंगलमय आहे कारण श्री हनुमान यांच्या कृपाशीर्वादाने आज पाच राशींवर विशेष कृपा होणार आहे. या राशींवर आर्थिक, सामाजिक आणि वैयक्तिक पातळीवर भाग्याचे दरवाजे उघडणार आहेत. श्री हनुमान यांच्या आशीर्वादामुळे या राशीतील लोकांच्या आयुष्यातील अडथळे दूर होऊन प्रगतीचा मार्ग खुला होईल. ज्यांनी आजपर्यंत परिश्रम करूनही यश मिळाले नाही असे वाटत होते, त्यांना आता त्यांच्या मेहनतीचे फळ लाभणार आहे. विशेष म्हणजे ज्यांच्या घरात किंवा कुटुंबात आर्थिक ताणतणाव निर्माण झाला होता, त्यांच्यासाठी आजचा दिवस एक नवी आशा घेऊन येईल. वडीलधाऱ्यांच्या आशीर्वादाने आणि पूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून मोठा आर्थिक लाभ मिळणार आहे. विशेष म्हणजे विमा पॉलिसी, जमीन व्यवहार किंवा शेअर मार्केटमधील गुंतवणुकीतून काहींना अनपेक्षित नफा मिळू शकतो. काही भाग्यवानांना लॉटरी, बक्षीस योजना किंवा नवीन व्यवसायातून प्रचंड धनलाभ होईल. नवीन उद्योग सुरू केलेल्या व्यक्तींसाठी आजचा दिवस अत्यंत भाग्यशाली आहे. तुम्ही जे प्रयत्न करत आहात त्यात यश नक्की मिळेल. तुमचा व्यवसाय वेगाने वाढेल आणि समाजात तुमची ओळख एका यशस्वी उद्योजक म्हणून निर्माण होईल. आरोग्याच्या दृष्टीनेही दिवस शुभ आहे. ज्या व्यक्तींना दीर्घकाळापासून आरोग्याच्या समस्या होत्या त्यांना आता आराम मिळेल. मन प्रसन्न राहील आणि आत्मविश्वास वाढेल. वैवाहिक जीवनात सुसंवाद निर्माण
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
होईल. ज्या राशींना विवाह जुळण्यात अडचणी येत होत्या त्या राशींमध्ये आता सकारात्मक घडामोडी होतील. परदेशगमनाची इच्छा असणाऱ्यांसाठीही आज शुभ काळ आहे. काहींना नोकरीच्या निमित्ताने परदेशात जाण्याची संधी मिळू शकते. एकूणच आजचा दिवस संपत्ती, आरोग्य आणि आनंदाने परिपूर्ण असा आहे. मेष राशीसाठी आजचा दिवस अत्यंत शुभ संकेत देणारा आहे. तुमच्या आयुष्यात सकारात्मकता वाढणार आहे. मनात ऊर्जा आणि उत्साह निर्माण होईल. सकाळी शुभ कामाची सुरुवात होईल. मात्र संध्याकाळी काही अनावश्यक खर्च होण्याची शक्यता आहे, त्यामुळे खर्चावर नियंत्रण ठेवा. कुटुंबातील व्यक्तींशी संवाद साधताना अहंकार न ठेवता प्रेमळतेने वागा. मित्रमंडळींसोबत वेळ घालवणे तुमच्या मनाला हलकेपणा देईल.
प्रवास योग शुभ आहे. वृषभ राशीसाठी दिवस आनंददायी आहे. तुमची स्वप्ने प्रत्यक्षात येण्याची शक्यता आहे, पण अति उत्साह टाळा. तुमच्या आनंदी आणि हस्या स्वभावामुळे सर्वांवर चांगला प्रभाव पडेल. प्रेम जीवनात गोडवा वाढेल. जोडीदारासोबत सुंदर क्षण घालवाल. कामाच्या ठिकाणी विरोधक शांत होतील आणि तुमच्या नम्रतेमुळे नवीन संधी मिळतील. संध्याकाळी प्रिय व्यक्तीसोबत वेळ घालवताना मन प्रसन्न राहील. मिथुन राशीसाठी आज सावध राहण्याची गरज आहे. इतरांवर टीका करण्याची प्रवृत्ती टाळा, कारण त्याचे परिणाम स्वतःवर होऊ शकतात. आर्थिकदृष्ट्या दिवस थोडा आव्हानात्मक असेल. कर्ज फेडण्याचा ताण येऊ शकतो. मात्र मुलांकडून अभिमानास्पद बातमी मिळेल. त्यांचा यश तुमच्या आयुष्यात आनंद आणेल. मित्रांसोबत वेळ घालवताना अनावश्यक बोलणे टाळा. वैवाहिक आयुष्यात प्रेम आणि समज वाढेल. कर्क राशीसाठी आजचा दिवस समाधानकारक आहे. आर्थिकदृष्ट्या लाभ होईल. जुनी प्रकरणे न्यायालयात प्रलंबित असतील तर त्यात विजय मिळण्याची शक्यता आहे. मित्रपरिवारासोबत वेळ घालवल्याने मन हलके होईल. प्रिय व्यक्तीसोबत सायंकाळी सुंदर क्षण घालवण्याची संधी मिळेल. कामाच्या ठिकाणी प्रगती आणि वरिष्ठांकडून प्रशंसा मिळेल. सिंह राशीसाठी आजचा दिवस तेजस्वी आहे. आत्मविश्वास वाढेल आणि तुम्हाला कार्यक्षेत्रात यश मिळेल. जुने आर्थिक व्यवहार परत मिळतील. विवाहयोग निर्माण होईल. प्रेमात असणाऱ्यांसाठी रोमंटिक दिवस. बॉसकडून अपेक्षित प्रशंसा मिळेल. तुमच्या विनम्र आणि आकर्षक वागण्यामुळे समाजात सन्मान वाढेल. कन्या राशीसाठी दिवस प्रेरणादायी आहे. उच्च पदस्थ व्यक्तींशी भेट होईल. आर्थिकदृष्ट्या स्थैर्य मिळेल. मुलांच्या यशाने आनंद होईल. प्रेमसंबंधात थोडासा ताण येऊ शकतो, पण संयम ठेवा. कामाच्या ठिकाणी प्रगतीची संधी मिळेल. आरोग्य सुधारेल. तूळ राशीसाठी दिवस थोडासा ताणतणावाचा असू शकतो. बाहेरील कामांमुळे थकवा येईल, पण संध्याकाळी आनंददायी घटना घडतील. प्रिय व्यक्तीसोबत मतभेद होऊ शकतात, संवाद साधून ते मिटवा. आपल्या करिअरमध्ये नवीन दिशा मिळू शकते. वृश्चिक राशीसाठी आजचा दिवस धैर्याचा आहे. आरोग्य सुधारेल. गुंतवणूक फायदेशीर ठरेल. मित्रांचा फायदा घेऊ देऊ नका. प्रिय व्यक्तीशी वाद टाळा. सामाजिक कार्यात सहभाग घेण्याची संधी मिळेल. वरिष्ठांकडून प्रशंसा मिळेल. धनु राशीसाठी दिवस शुभ आहे.
विवाहयोग निर्माण होईल. आर्थिक स्थैर्य येईल. प्रेम जीवन आनंददायी राहील. घरात शुभकार्य होण्याची शक्यता आहे. संध्याकाळी जोडीदारासोबत आनंदी क्षण व्यतीत कराल. मकर राशीसाठी आजचा दिवस आत्मचिंतनाचा आहे. आर्थिक लाभ होईल. प्रिय व्यक्तीसोबतचे मतभेद मिटतील. नवीन काम सुरू करण्यासाठी आज शुभ वेळ नाही. मन शांत ठेवून निर्णय घ्या. कुंभ राशीसाठी दिवस आध्यात्मिक दृष्ट्या महत्त्वाचा आहे. गुंतवणुकीत फायदा होईल. कुटुंबात आनंदाचे वातावरण निर्माण होईल. कार्यक्षेत्रात वादविवाद टाळा. नवीन ज्ञान मिळवण्यासाठी आजचा दिवस उत्तम आहे. मीन राशीसाठी आजचा दिवस समाधानाचा आहे. नोकरीत प्रगतीची शक्यता आहे. खर्चावर नियंत्रण ठेवा. कुटुंबासोबत वेळ घालवल्याने आनंद मिळेल. वैवाहिक जीवन गोड राहील. प्रेमात परमानंदाची अनुभूती येईल. एकूणच पाहता आजचा दिवस अनेक राशींसाठी शुभ, संपन्न आणि यशदायी आहे. श्री हनुमान यांच्या कृपेमुळे अडथळे दूर होऊन जीवनात नवी ऊर्जा आणि समृद्धी येईल. प्रत्येकाने या दिवशी हनुमान चालीसा पठण करून सेवा आणि दानाचे कार्य केल्यास अधिक लाभ मिळेल. श्रद्धा ठेवा, सकारात्मकता वाढवा आणि प्रत्येक दिवस नव्या आशेने जगा.